आरक्षण आम्हाला मराठा समाजाला ओबीसी मध्येच पाहिजे म्हणून अट्टाहास चालला. म्हणजे आम्हाला सगळ्यांना बाहेर काढायचं आहे हायकोर्टाच्या माध्यमातून. बाळासाहेब सराटेची केस, आणि इकडे मात्र जे आहे त्यांना सगळ्यांना आरक्षण पाहिजे आहे. काय धंदा आहे, काय चाललंय?
65% पश्चिम महाराष्ट्रातले मराठा आरक्षणात गेले. कोकणचा पठार भाग सगळा आरक्षणात गेलाय. खाली कोण राहिले? नुसते आम्ही मराठवाड्याचे आणि उर्वरित थोडे महाराष्ट्रातले. आम्ही काय वाटोळ केलं तुमचं, काय पाप केलं सर? सकट म्हणजे ते काय म्हणतंय, गोरगरीब ओबीसी बांधवाला काय सांगतोय, 5 कोटी आत येणार आहेत, मग आपल्याला काय एसटी भरण. अरे एसटीच मोकळी, तो एकटा टंगडा लांबून बसला. एसटीच मोकळी, सगळे आत येऊन देणार, सगळे दराजे लावून घेतले. तो आम्हाला डोकून बघू दे बरं, एसटी मोकळी भरलेली. तू डोकूनच बघून दे, आतून सांगू तो भरलेली भरले, काय भरले रे मोकळीचे सगळे गप.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.